नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत आपल्या मित्राच्या अद्रकीच्या प्लॉटमध्ये. पाहू शकता, अद्रकीचा प प्लॉट हा एक नंबर असा आलेला होता, पण काय ह्यो जो पाऊस लागला होता मागच्या पंधरा दिवसापूर्वी, त्या पंधरा दिवसात भरपूर अशी अद्रक गेलेली आहे. पाहू शकता उद्धव शेठ, ते उद्धव शेठ उद्धव शेठ अद्रक काय करतात बघू आपण. इकडा भारी प्लॉट राहिला त्यांचा, इथून इकडं एक नंबर राहिला ना, इथून इकडं एक नंबर आहे. तरी पण इथं आलेला आहे डाग, पण ह्यो डाग एकदम भंगार डाग, म्हणजे ह्यो बाग डाग थांबतच नाही, यावर काही पर्यायच नाही. जसं की पेरू, आपलं पेरूच्या बागामध्ये, हा नाही पेरूच्या डाळिंबाच्या डाळिंबाच्या बागात जसा तो याचा रोग असतोय आपला, ते काय माशी का काय असं तेल्या तेल्या रोग, तसं ह्या रोगाचं पण आहे. सड रोग लागला का अद्रकीला बेकार होतं आहे. चला, भरपूर अद्रक गेलेली आहे, ही काही चांगली आहे, पण आमचे उद्धव भाऊ काय करतात बघू. हे इकडं सगळं बसलाय सगळा, म्हणजे आमच्या इथं ह्या एवढ्या आमच्या इकडं अद्रक शेती केली, सगळ्याचं असं झालं आहे नुकसान. पाहू शकता, हे जे थांबत नाही रोग, एकदा आला ना हे थांबत नाही. बरोबर उद्या काही करा तुम्ही, काही करा, जसं ते तुम्हाला सांगितलं आहे ना, ते तेल्या रोग याच्यावर येतो आपल्या डाळिंबावर, तसं ते अद्रकीवर सड रोग आला तर येत नाही. तू काय करतो उद्धव, ते पाला काढून घेतोय. हां, ते आता उकरून दाखव, त्याच्यात काही माल राहतोय का, काही राहतंय का खाली उकरीवर?
नाही नाही.
हां, काहीच नाही. हे बघा, काहीच राहत नाही. नाही नाही मालच राहत नाही. आता याच्यावर काही हाय, काहीच नाही, सडलेलं आहे हाय ते बी पाहू शकता. एवढी अद्रक गेली सगळी मर रोगीनं. याला औषध सगळं सोडलं होतं तुम्ही?
हा, सगळे सोडून दमलो.
सगळे तरी कोणते कोणते औषध सोडले होते? नाव सांग बरं ते रोगासाठी.
एलेट, एवरगोल्ड,
हां हां,
असे सगळे सोडले, तरी काही नाही झालं.
तरी काही म्हणजे तुम्ही काही पण सोडा याला, याचे उपाय नाही. आणि तुम्ही म्हणताना कोणता आपले ते कृषी अधिकारी, त्यांनी आमच्याकडे यायचं आणि आमच्या शेतावर प्रयोग करून दाखवायचा, तुला हाय तेवढे पैसे देऊ बुवा, जर ह्यो रोग नीट झाले होय उद्या.
हा.
हां, हे बघा इकडं चांगली आहे, असं आहे अद्रकीचं आमच्याकडं सिस्टम. तर आलेला काय भाव चालू आहे काय ते पण सांगा आपल्या कमेंटमध्ये. तर आजचा आपल्या उद्धव शेठच्या रानामध्ये आलतो, तर दाखवली अद्रकीचे असे हाल होते, म्हणजे याच्यातून सुधारणाच होत नाही, काही पण करा याला. एकदा पाण्यात सड लागली का संपला विषय. होय उद्धव?
हा.
आता उद्धव शेठनी थोडं पाणी सोडलंय, कारण काय आहे, उन्हामुळे रोग थोडासा वाढतो ना, बरोबर ना, त्याच्यामुळे थोडंसं गार करायसाठी पाणी सोडलं आम्ही.
हा.